Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ललगुण ग्रामस्थांनी केला तहसीलदार बाई माने यांचा सत्कार. तलाठी कार्यालय मूळ जागी आणल्यानं तसेच संजय गांधी योजनेची कामं मार्गी लावल्यानं ग्रामस्थ समाधानी. खटाव तालुक्यातील ललगुण इथं काही कारणास्तव तलाठी कार्यालय दुसऱ्या जागेत हलवण्यात आलं होतं. ग्रामस्थांच्याकडून तलाठी कार्यालय मूळ जागेत येण्याकरिता लेखी अर्ज तहसील कार्यालयात दिला होता, परंतु वर्षभर पाठपुरावा करून देखील तलाठी कार्यालय मूळ जागी येत नव्हते. त्यानंतर येथील सामाजिक कार्यकर्ता मुमताज मुलानी, ज्येष्ठ नागरिक प्रताप घाडगे, बबन घाडगे, संतोष घाडगे, अनंता घाडगे, अमोल घाडगे, शुभम घाडगे, प्रवीण घाडगे, प्रदीप केंजळे, राजेंद्र अलगुडे, दीपक पवार, विजय केंजळे, संजय घाडगे, सूर्यकांत घाडगे आदींसह ललगुण ग्रामस्थांनी तलाठी कार्यालय मूळ जागेत असावं यासाठी दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस व दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी उपोषण व आंदोलन केलं होतं. दोन वेळा उपोषण करून देखील ग्रामस्थांना यश येत नव्हतं. त्यानंतर ग्रामस्थांनी हा नाद सोडून दिला. मात्र मुमताज मुलानी यांनी जिद्द व चिकाटीनं ज्यावेळी वडूज इथं कामानिमित्तानं जात होत्या तेव्हा तहसीलदार बाई माने यांना लेखी तोंडी तक्रार करत होत्या. त्यानंतर मात्र तहसीलदार यांच्या सहकार्यानं आणि सर्व टीमच्या पाठपुराव्यानं तलाठी कार्यालय मूळ जागी आणण्यात आले. त्याचबरोबर गावातील दिव्यांग तसेच विधवा, परित्यक्त्या महिला, वृद्ध व्यक्ती यांच्या संजय गांधी पेन्शनची कामं तहसीलदार यांच्या सहकार्यानं मार्गी लागली. आतापर्यंत पस्तीस ते चाळीस जणांची पेन्शनची कामं झाली आहेत, तर काही कामं प्रक्रियेत आहेत. या चांगल्या कामातील सहकार्यांबद्दल बाई माने यांचा शिवसेना महिला आघाडी खटाव तालुका प्रमुख मुमताज मुलानी, ज्येष्ठ नागरिक प्रताप घाडगे आदींनी वडूज येथील कार्यालयात सत्कार केला आणि आभार मानले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.